अलीकडच्या काळामध्ये डायबिटीस खूपच वाढताना दिसतोय.
राईट.
जिममध्ये मी जेव्हा जातो तेव्हा तिथं शुगर असलेले लोक दिसतात मला, ऑफिसमध्ये दिसतात, कॉर्पोरेट्समध्ये दिसतात, सगळीकडे आहेत. खेळाडूंना पण शुगर असते असं दिसायला लागलं. हे प्रमाण अचानकच दिसायला लागलं की खूप वाढतंय.
Sports person.
तुम्ही इतके वर्ष काम करताय सातत्यानं, तुमचं निरीक्षण काय सांगतंय आजच्या परिस्थितीबद्दलचं?
डेफिनेटली, म्हणजे हे तर म्हणजे ॲक्सेप्टेड आहे की प्रमाण नुसतं वाढत नाही आहे, ते वेगाने वाढत आहे. म्हणजे कोरोनाच्या अगोदरचं स्टॅटिस्टिक्समध्ये 7 ते 8 कोटी लोकांना, भारतीयांना नोन डायबिटिक आहे असं म्हणलं जायचं आणि कोरोनानंतर म्हणजे most of the time diabetes किंवा कुठलाही जीवनशैलीशी निगडीत आजार होण्याचं महत्त्वाचं कारण असतं बैठी जीवनशैली. मी ॲक्टिव्हिटी कमी करतोय आणि मी खात राहतोय.
बर.
हे जेव्हा होतं त्यावेळेला ह्या सगळ्या लाईफस्टाईल डिसऑर्डर वाढलेलं दिसून आलेलं आहे. आणि कोरोनामध्ये मोस्ट ऑफ the लोकं घरी होती आणि कोरोनानंतर जे स्टॅटिस्टिक्स आलं ते तर फारच हॉरिबल होतं की या 3 वर्षामध्ये, म्हणजे आफ्टर कोरोना आपण विचार केला 2021 नंतरचा जर का कालावधी आपण पकडला तर हा रेट 44% वाढलेला दिसून आला.
हं. हं.
म्हणजे डायरेक्टली 7 कोटीवरून जेव्हा परत डायबिटिक लोकांची जनगणना करण्यात आली, मी डायबिटिकबद्दल बोलतोय, तर ती 44% वाढली होती.
हं, हं.
आणि अजून एक त्याच्यापेक्षा स्टॅटिस्टिक जे याच्यामध्ये दिसून आलं की प्री डायबेटिक लोकांची संख्या पण त्याच वेगाने वाढते. सो आत्ता ओव्हरऑल डायबेटिक आणि प्री डायबेटिक हे जर का आपण कंबाईन केलं तर तो रेशो 29% आहे. म्हणजे 29% भारतीय हे आहेत आत्ता, म्हणजे डायबेटिक आहेत.
बर.
तुम्ही मगाशी म्हणलात की पाचामागं एक, तर तसं नाही आहे, चारामागं एक म्हणायला पाहिजे आपल्याला.
आई गं! बर.
तर every third person is either diabetic or pre diabetic आणि हे डायग्नोज झालेले लोक आहेत. आत्ता कितीतरी आपल्या आजूबाजूला अशी लोकं फिरतायत की ज्यांना माहीतच नाही की आपल्या शरीरामध्ये डायबिटीज डेव्हलप व्हायला लागलेला आहे.
हं. हे किती डेंजर आहे पण.
कारण ते खूप डेंजर आहे, कारण डायबिटीज म्हणजे लोकांचा सगळ्यात मोठा गैरसमज अजूनही पण जो आहे आणि तो जायला म्हणजे आम्ही त्याच्यासाठीच अवेअरनेस क्रिएट करतोय की शुगर डिटेक्ट होणं ही डायबिटीसमधली अंतिम पग आहे, तो म्हणजे अंतिम स्टेज आहे.
काय? हं.
लोक डायबिटीसला म्हणजे अजूनही पण शुगरच समजत आहेत, तर साखर हे एक लक्षण आहे, कारण नाही आहे.
बर.
म्हणजे बरेच जण म्हणतात की गोड खाल्ल्यामुळं डायबिटीस झाला, गोड बोलल्यामुळं डायबिटीस झाला, तर ते सगळं मिथ्या मिथ्या आहे असं मी म्हणेन.
बर. बर.
तुम्ही जेव्हा एकाच ठिकाणी जास्त वेळ बसून आहात आणि तुम्ही ॲक्टिव्हिटी करत नाही आहे, कारण आपण कुठलंही अन्न घेतलं तर त्याचं ग्लुकोज हे तयार होणारच आहे, पण ती जर का मी युटिलाइज करत नाही आहे तर ती माझ्या शरीरामध्ये डिसऑर्डरच्या स्वरूपात दिसायला लागते.
बरोबर.
सो माझ्यातलं साखरेचं किंवा पर्टिक्युलरली कार्बोहायड्रेटचं मेटाबॉलिझम डिस्टर्ब होणं, पहिल्यांदा माझ्या शरीरातली साखर व्यवस्थित पचन होत होती, कार्बोहायड्रेटचं मेटाबॉलिझम व्यवस्थित होत होतं, हे म्हणू शकतो मी की एक नॉर्मल सिनारिओ होता आणि तो मी माझ्याच कर्मानी ओढावून घेतलेला आहे.
हं.
मीच इनॅक्टिव्ह लाईफस्टाईल स्वीकारलेली आहे आणि मला म्हणजे खाणं हा एक आपल्याकडं थोडासा उत्सव किंवा इमोशनल इटिंग भरपूर आहे, कुठेही गेलं तरी, आणि इझिली ॲक्सेसेबल आहे. आणि ह्याच्यापेक्षाही महत्त्वाचं काय की हा ग्रामीण भागात पण आता हा वेगाने वाढत चालला.
तो कशामुळे वाढतो मग ग्रामीण भागात?
ग्रामीण भागामध्ये वाढण्यामागचं प्रमुख कारण म्हणजे मी असं म्हणेन, म्हणजे ओव्हरऑल मी जे ऑब्झर्व केलं ते स्टॅटिस्टिक्स वेगळं सांगते, टेक्स्टबुक वेगळं सांगते, कॉपी पेस्ट म्हणजे लोकांना शौकीन म्हणजे म्हणतो ना आपण की मला दाखवायला, हां, they want to, म्हणजे मी जर का आज चिप्सचं पॅकेट खातोय किंवा मी जर का आज हे खातोय तर पिझ्झा म्हणजे हे मुलांच्यात पण आहे आणि मग ते ग्रामीण भागात पण आहे की जसं इन्स्टावर तुम्ही नाही आहे हे जर का कोण म्हणलं तर आपण त्याला एकदमच हे समजतो.
पिझ्झा खातोय, बर्गर खातोय, गया गुजरा समजतो.
सो ग्रामीण भागातली लोक कॉपी पेस्ट करायचा प्रयत्न करतात, अनुकरण करायचा प्रयत्न करतात, ते ज्यांना टीव्हीवर दिसतंय किंवा they want to, ते दाखवायला उत्सुक आहेत की ह्याच्यामध्ये.
Want to update themselves.
हा, they want to update. मग ते अपडेट करत असताना फूडच्या हॅबिट सुद्धा जे मीडिया आज सगळीकडे पोहोचलेला तर त्याच्यात ही इमोशनल ग्रॅब.
पण मग ह्याच्यामध्ये समजा ते आपण गृहीत धरून चालू की ते कॉपी पेस्ट करतात, पण ते तर बसून काम करत नाहीत, शेतात काम करतात, गावात काम करतात.
पण त्यांचं जे कन्झम्पशन आहे ते कन्झम्पशन रिफाईंड स्वरूपाचं आहे. म्हणजे आपण ज्याला म्हणू शकतो की पहिलं तुम्ही ग्रामीण भागामध्ये काम करताय, ॲक्टिव्हिटी करताय, हा एक भाग झाला. पण दुसरा भाग तुमचं ओरिजिनल जे फूड आहे, जे फूडवरती म्हणजे मी लहानपणापासून जर का वरण भात भाकरी पोळी ह्याच्यावर वाढलोय तर ते माझ्या खाण्यामध्ये 80-90% पाहिजे. आज काय व्हायला लागलेलं आहे की माझ्या खाण्यामध्ये रिफाईंड फूड जे आहे ते 50-60% जायला सुरुवात झाली आहे.
रिफाईन फूड म्हणजे काय?
जी गोष्ट नैसर्गिक नाही आहे, जी गोष्ट निसर्गापासून येत नाही, जी गोष्ट मानवनिर्मित आहे, ज्या गोष्टीवरती प्रक्रिया केली आहे किंवा जी गोष्ट फॅक्टरीमध्ये बनती ती गोष्ट रिफाईंड. आणि असं म्हणतात की आपलं जे शरीर आहे ते 5 एलिमेंट्सपासून बनलेलं आहे. जेवढं तुम्ही नैसर्गिक अन्न खाणार तेवढं शरीर ते पचवू शकतं. म्हणजे सोपी गोष्ट आहे की मी पण म्हणजे सांगली तिकडचा गावाकडचा मी हे केलेलं, तर तुम्ही शेतात जाऊन ऊस खाल्ला किती, तुम्ही 2-3 ऊस खावा, तुमची शुगर नाही वाढणार. इव्हन डायबेटिक पेशंटनी पण शुगर खाल्ली म्हणजे ऊस खाल्ला तर तो नैसर्गिक आहे.
ऊस खाल्ला
पण आपण ऊसाची जेव्हा आपण त्याचा रस पितो आणि नंतर त्याची आपण साखर किंवा गूळ बनवतो तर ती प्रक्रिया झाली.
खातो.
मी एका ठिकाणी बसून टोमॅटो खातोय तर that is a natural thing. पण मी टोमॅटोची भाजी बनवली आहे किंवा मी टोमॅटोचं
सॉस खूप खाल्ले का असं,
तिन्हीकडे टोमॅटोच आहे. मी आंबा चिरून खाल्लाय, नॅचरल, it's good thing. म्हणजे इनफॅक्ट आम्ही म्हणतो डायबेटिक पेशंटने दररोज एक आंबा खाल्ला पाहिजे, नो प्रॉब्लेम. योग्य पद्धतीनं खाल्ला तर तो शुगर वाढवणार नाही तुमची. आंब्यामध्ये आहे पण ती नैसर्गिक शुगर आहे. सो कुठलीही गोष्ट जी नैसर्गिक आहे ती तुम्हाला कधीच हार्म करत नाही. निसर्ग ती स्वीकार करतो. त्याच्यावर जेवढी आपण प्रक्रिया करणार, ती जेवढी आपण प्रोसेस करणार, तेवढी ती शरीराला पचवायला जड जाते आणि जिथं जिथं शरीराला पचवायला जड जाते तिथं तिथं तुमची साखर वाढलेली असते.